नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तर बऱ्याच जणांनी आपलं पी एफ खातं हे पी पी एफचं खाते पोस्ट किंवा बँकेमध्ये काढलं असेल, पण जर तुम्ही पी पी एफ अकाउंटमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यवहार जर केला नाही तर तुमचे पी पी एफ अकाउंट हे बंद पडू शकते. त्यासाठी किमान एक वर्षाच्या कार्यकाळात तुम्हाला पाचशे रुपये तरी किमान आपल्या पी पी एफच्या अकाउंटवरती ट्रान्सफर केले पाहिजेत किंवा भरले पाहिजेत, तरच आपलं अकाउंट जे आहे ते व्यवस्थित सुरू राहील. तर तुमचे पी पी एफ खाते खरोखरच बंद पडले असेल याची अगोदर तुम्ही खात्री करून घ्यायची आहे. यासाठी आपल्याला खातं असणारं आपल्या बँकेत किंवा आपल्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करायची आहे आणि यासाठी एक पर्यायसुद्धा असतो, त्या पर्याय आपण निवडायचा आहे. काही बँकांच्या पी पी एफची ऑनलाईन सेवा देखील आहे, त्यातून आपलं ऑनलाईन आपण अपडेट बघू शकतो. आणि याखेरीज पी पी एफ खाते बंद पडण्याचं कारण जर बघायचं झालं तर बहुतांश वेळा किमान योगदान न दिल्यानं आपलं खातं जे आहे ते बंद पडत असतं. तर किमान पाचशे रुपये देखील वर्षभरात आपण जर नाही भरले तर आपलं खातं हे निष्क्रिय होत असतं. तर या काळामध्ये खातेदार कर्ज किंवा थोडेफार पैसे काढण्याची देखील संधी जी आहे ती मिळत नाही. तर आपली पी पी एफ खाते कधीपासून बंद पडले आहे हे आपण लक्षात घेणे अतिशय महत्त्वाचं आहे. बंद पडलेलं पी पी एफ खातं हे एका ठराविक वेळानंतर पुन्हा सक्रिय आपण करू शकतो. निष्क्रिय झाल्यानंतर पुढील एक ते दोन आर्थिक वर्षाच्या आत आपण ते सक्रिय करू शकतो. आपण ज्या शाखेमध्ये पी पी एफचं खातं सुरू केलं आहे त्या बँकेत किंवा टपाल कार्यालयामध्ये आपण जायचं आहे आणि सोबत आपण पी पी एफचं पासबुक, ओळखपत्र आणि रहिवासी पत्ता याचा पुरावा देखील घेऊन जायचा आहे. बंद पडलेलं पी पी एफ खातं सुरू करण्यासाठी रिॲक्टिवेशन अर्ज जो आहे तो आपल्या आपण बँकेच्या शाखेमध्ये भरून द्यायचा आहे. अर्ज भरताना आपलं नाव, पत्ता, पी पी एफ खातं क्रमांक आणि कालावधी अचूक भरायचा आहे आणि तो भरलेला फॉर्म आपण जमा करायचा आहे आपल्या शाखेमध्ये. जर बँकेने किंवा पोस्टाने दंडाची तरतूद केली असेल तर निष्क्रिय झालेल्या खात्याच्या पोटी आपण आकारलेला जो दंड असतो तो दंड देखील भरणे अतिशय महत्त्वाचं असतं. एका आर्थिक वर्षात पन्नास रुपये दंड असू शकतो. तर वेळोवेळी आपण पासबुक आणि कागदपत्र जे आहेत ते अपडेट करायचे आहेत आणि रिॲक्टिवेट प्रोसेस पूर्ण केल्यानंतर आपलं P P F passbook update करून घ्यायचं आहे आणि आपल्या पासपोर्टची वेळोवेळी पडताळणी करायची आहे, जेणेकरून आपल्याला PPF खात्याविषयी अचूक माहिती जी आहे ती मिळत राहील पासबुकची. आणि आपलं PPF खातं व्यवस्थित सुरू राहण्यासाठी नियमित योगदान देणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपलं खातं बंद पडणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. एका आर्थिक वर्षात किमान आपण पाचशे रुपये जरी आपल्या खात्यावरती आपण भरलं तर आपल्याला आपलं खातं सुरू राहू शकतं. खात्याची वेळोवेळी आपण ऑनलाईन तपासणी करायची आहे किंवा आपण आपल्या बँकेमध्ये जाऊनसुद्धा आहे त्या आपल्या नियमित खात्याची तपासणी करू शकतो. ही सवय जर आपण लावून घेतली तर PPF खात्याशी संबंधित नियम आणि धोरणामध्ये काही बदल जर झाले असतील ते आपल्याला वेळोवेळी जे आहे ते समजू शकतं आणि आपलं खाते सक्रिय आहे आणि चांगल्या स्थितीत सुरू असल्याचं आपल्याला समाधान देखील मिळत राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचं खातं जर बंद पडलं असेल तर अशा प्रकारे तुम्ही ते सक्रिय करू शकता. तर मित्रांनो, माहिती जर चांगली वाटली असेल तर चॅन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटूया असाच एका नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.